वास द्यावा.
वाक्यात मागायचं. काय मागायचं तुला? एका वाक्यात मागायचं. मग काय मागितलं त्या आंधळ्यानं? त्या आंधळ्याने एका वाक्यात मागितलं, देवा मला माझ्या नातवाच्या डोक्यावर राजछत्र बघू दे. एकच वाक्यात मागितलं. तो आंधळा होता, म्हातारा होता, जर्जर म्हातारा होता, डोळ्यानं दिसत नव्हतं, परिस्थिती गरिबीची होती. अशा परिस्थितीत त्याने एक वाक्य काय वापरलं? देवा मला माझ्या नातवाच्या डोक्यावर राजछत्र बघू दे. तर राजछत्र बघू दे म्हणल्यानंतर तो म्हातारा होता, त्याला तरुण करावं लागलं. तो गरीब होता, त्याला श्रीमंत करावं लागलं. आणि इतकं श्रीमंत करावं लागलं त्याला राजा करावं लागलं. तरुण झाला, श्रीमंत झाला, राजा झाला. आणि राजा झाल्यानंतर त्याचं लग्न करावं लागलं. लग्न झाल्यानंतर त्याला मुलं पुन्हा त्या अपत्य द्यावी लागली. आणि त्या अपत्याने पुन्हा ज्यावेळेस नातू झाले, आणि नातू झाल्यानंतर नातू पुन्हा त्या राजाच्या गादीवर ज्यावेळेस बसला आणि इतकी घटना होईपर्यंत त्याला जिवंत ठेवावं लागलं. इतक्या मागण्या एका वाक्यामध्ये. तशा प्रकारच्या मागण्या संत करतात, परंतु परमार्थ विषय करतात. विठ्ठला.